तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास.
तो एक भास होता.
मी आपल्या चॅनलवरची मोहिनी भूताची गोष्ट पाहिली आणि मला माझ्यासोबत घडलेल्या त्या भयानक घटनेची आठवण झाली. हा अनुभव मला साधारण 15-20 वर्षापूर्वी आला होता. मी कालपर्यंत खात्रीने सांगत होतो की मी एक खऱ्या भूताटकीचा अनुभव घेतला होता, पण आता ती गोष्ट पाहिल्यावर मला जाणवतं की ते कदाचित एक प्रकारचं मोहिनी जाळच होतं. तर झालं असं की मी त्यावेळी नवीनच एक घर भाड्याने राहायला घेतलं होतं. मी जिथे राहत होतो ती एक चाळ सदृश्य जागा होती, पण तिथे जास्त गोंगाट वगैरे नव्हता. कदाचित तिथे पोरं-टोरं असलेल्या फॅमिल्या राहत नसाव्यात. मी त्या जागेचं किंवा चाळीचं इथे मुद्दामूनच नाव लिहिणे टाळतो आहे. याचे कारण तुम्हाला पुढे या गोष्टीत कळूनच येईल. तर एका बाजूला बांधलेली ती चाळ एका मोठ्या नाल्याला लागून होती. तिथे काही अंतरावरून एक मोठा रस्ताही जात होता. विशेष म्हणजे मला त्या काळात ते घर विना डिपॉझिट देऊन भाड्याने मिळालं होतं. अट फक्त एकच होती की दर महिन्याचं भाडं हे महिन्याच्या सुरुवातीलाच द्यावं लागणार होतं, जे मला मान्य होतं. सामान्यतः एखादं घर जेव्हा स्वस्तात आपल्याला मिळते तेव्हा सर्वात आधी आपल्या मनात तिथे याआधी काही घडलं तर नव्हतं ना, अशी शंका चाटून जाते. पण मी तेव्हा ऐन तारुण्यात असल्याने आणि तिथे मला एकटंच राहायचं असल्याने मी त्या घराची कसलीच चौकशी केली नाही. नशिबाने त्या घरात किंवा त्या चाळीत असं काहीच घडलं नव्हतं. पण तसं असलं तरी तिथे काही कारणाने घरांच्या किमती या आश्चर्यकारक कमी होत्या. जाऊ दे ना, स्वस्तात घर मिळते म्हटल्यावर मीही त्या काळी कसला जास्त विचार केला नाही. मुळात मी त्या घरात फक्त झोपण्यापुरताच थांबायचो, कारण लवकर उठून लांबचा प्रवास करून मला कामावर जायचं असायचं आणि कामावरून परत घरी परतेपर्यंतही मला फार उशीर व्हायचा. पण मी जेव्हा पहाटे कामाला जायला निघायचो आणि रात्री उशिरा पुन्हा घरी परतायचो तेव्हा तेव्हा माझी नजर माझ्या घरापासून काही अंतर लांबवर पण नेहमीच्या वाटेतच असलेल्या एका छोट्याशा घराच्या खिडकीकडे वळायची. त्या घरात एक सुंदर बाई राहत होती, एकटीच. कदाचित तिचं वय माझ्यापेक्षा थोडंसं जास्त होतं असेलही, पण म्हणतात ना, प्रेमाला ना वय असतं ना रंग, ना जात असते ना धर्म, तसंच काहीसं हे होतं.
मला तिच्याबद्दल काहीच माहिती नव्हती, पण तरीही मी तिच्या हळूहळू प्रेमात पडू लागलो होतो. जेव्हा कधी मला ती त्या घराच्या खिडकीतून माझ्याकडे पाहत असताना दिसायची तेव्हा माझा संपूर्ण दिवस आनंदात जायचा आणि जेव्हा कधी ती तिथे नसायची तेव्हा तो दिवस फक्त तिच्या विचारांत निघून जायचा. आमची इतके वेळा नजरानजर झाली. तिच्या ओठांवरचं नाजूक हसू मला अनेकदा घायाळ करून गेलं, पण मला तिच्याशी बोलायची कधी हिंमतच झाली नाही. अनेकदा मी मनाशी ठरवून तिच्याशी बोलायचा प्रयत्नही करायचो, पण नेमकी त्याच वेळी ती तिथे नसायची. एकदा मी असाच कामावरून रात्री साधारण 11 वाजता घरी येत होतो. मी माझ्याच विचारांत होतो. आजही ती खिडकीत राहून माझ्या येण्याची वाट पाहत असेल का? मी या विचारांतच होतो तोच माझी नजर रस्त्यावर गेली. रस्त्याच्या मधोमध ती बाई उभी माझ्याकडेच पाहत होती. तिचे ते घायाळ करणारे डोळे मी आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. ती माझ्याकडे पाहत हसली आणि मी सुन्न होऊन तिच्याकडे पाहतच राहिलो. आकाशातील पौर्णिमेचा संपूर्ण चंद्रही जणू त्या दिवशी तिच्यावरच आपला प्रकाश पसरवत होता. ती माझ्याकडे पाहत मला हाताने तिच्याजवळ येण्याचा इशारा करत होती. हा त्या रात्रीचा माझ्यासाठीचा अजून एक आश्चर्याचा धक्का होता. मी इतके दिवस जिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो, आज तीच मला तिच्याजवळ बोलावत होती. माझ्या मनातील आनंद उफाळून येत असला तरी मनात थोडंफार दडपण हे होतंच. पण आता मागे हटायचं नाही, तिच्याशी एकदाच काय ते बोलून टाकायचं याच निश्चयाने मी रस्त्याने सरळ तिच्याच दिशेने चालू लागलो. तोच अचानक कोणीतरी माझा हात घट्ट पकडून जोरात बाजूला ओढलं आणि काही कळायच्या आत माझ्या तितक्याच जोरात कानशिलात लगावली. चल, तेरे माँ बाप का, तेरे घरवालों का मुझे फोन नंबर या पता बता. कदाचित हा कोणी तिचा भाऊ वा नातेवाईक असावा आणि याला माझ्या मनातलं कळलं असेल आणि म्हणूनच मला याने मारलं असेल. या विचाराने मी त्याची माफी मागू लागलो. त्याने मला ओढत रस्त्याकडेला आणलं आणि त्यानंतर जे काही विचारलं त्याने मला धक्काच बसला. तो विचारू लागला, क्या पागल हो गया क्या कि इस उम्र में आत्महत्या करने जा रहा था? माझी नजर भरधाव वेगात खूप पुढे गेलेल्या एका ट्रकवर गेली. मी रस्त्यावर पाहू लागलो. ती बाई रस्त्यावर कुठेच दिसत नव्हती. उधर क्या देख रहा है? जो मैं पूछ रहा हूं उसका जवाब दे, नहीं तो एक काम करता हूं, तुझे सीधा पुलिस चौकी ही ले जाता हूं.
नाही नको, ती बाई, अहो तिथे रस्त्यावर ती बाई होती, ती कुठे गेली? कौन बाई? तू पागल हो गया क्या? कब से तुझे देख रहा हूँ, रास्ते के बीच से अकेला चल रहा है. सामने से वो ट्रक इतने जोर जोर से हॉर्न बजा रहा था और तू बीच रास्ते से चल रहा था. अगर मैं नहीं आता तो खुद को ट्रक के नीचे ही झोंक देता. चल, तेरे घर वालों का मुझे नंबर बता. मी त्याला कसंबसं समजावलं आणि अशी चूक परत होणार नाही असं सांगून तिथून कसाबसा निघालो. पण माझ्या डोक्यातून त्या बाईचा विचार जातच नव्हता. मी त्या रात्रीही तिच्या घराजवळून गेलो, पण यावेळी जरा घाबरतच मी खिडकीकडे पाहिलं. खिडकीत संपूर्ण काळोख होता. मी दुसऱ्या दिवशी त्या घरातील बाईविषयी चौकशी केली तेव्हा मला अजून एक धक्कादायक गोष्ट समजली. ते घर गेली 2-2.5 वर्षे बंद होतं, पण तिथे याआधी एक बाई राहत होती जी प्रोस्टिट्यूटचा व्यवसाय करायची, म्हणजेच वेश्येचा. पण एके रात्री अचानक तिचा या रस्त्यावर लोकांना मृतदेह आढळून आला. काही लोक सांगतात की तो अपघात नव्हता. त्या परिसराबद्दलही बरीच वाईट चर्चा होती की तिथे गुंड प्रवृत्तीचे आणि गुन्हेगारीत असलेले लोक राहायचे. तिथे असलेले धंदेही त्या काळी खुलेआम चालायचे. म्हणूनच कदाचित त्यावेळी तिथल्या खोल्यांचे भाव खूप कमी होते असावेत. मी लगेचच तिथली खोली सोडून दिली. मी ती खोली जरी सोडली असली तरी त्या बाईचा तो चेहरा आणि खास करून तिचे ते डोळे मात्र आजही माझ्या मनातून काही केल्या निघत नाहीत. जगासाठी मृत झालेली ती बाई इतके दिवस मलाच का दिसत होती आणि तिने मला त्या रात्री तिच्याजवळ म्हणजे साक्षात मृत्यूजवळ का बरं बोलावलं होतं? याबद्दल मी डॉक्टरांनाही विचारले. डॉक्टर सांगतात, आपण झोपलेलो असतो तेव्हा आपली इंद्रियही जागृत असतात. डॉक्टरांच्या मते कदाचित मी झोपलेलो असताना चाळीमध्ये कोणीतरी त्या बाईविषयी केलेली चर्चा माझ्या कानांवर पडली असावी आणि माझ्या मनाने माझ्यासमोर हे संपूर्ण एक प्रकारचे काल्पनिक चित्र निर्माण केले असावे. लोक काहीही म्हणो, पण खरं काय ते मला माहीत आहे, कारण ते मी अनुभवलं आहे आणि ते माझ्या मनात कायमचं कोरलं गेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तो एक भास होता.
तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.